आपण बघत आहात लोकशाही एटी न्यूज आवाज जनतेचा कडवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांचा कनाशी गणातील संवाद दौरा उत्साहात संपन्न कडवण सुरगाणा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भाऊ पवार यांच्या कनाशी गणातील गावभेटी व संवाद दौऱ्याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय शनिवार ऑक्टोबर रोजी सकाळी वडाडे येथून या दौऱ्याचा प्रारंभ झाला दिवसभर चाललेल्या या संवाद दौऱ्यास आमदार पवार यांनी विविध गावांमध्ये जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत स्थानिक समस्यांचा आढावा घेतलाय या दौऱ्यात आमदार पवार यांनी लिंगामे देवडी कराड निरगुडपाडा मोहपाडा, पडस्तर, वडपाडा सुकापूर खिराड बेंदीपाडा सरलेदिगर, देसगाव तिहड खुर्द तिहड बुद्रुक गांडोडमोक ओझर अंबिका ओझर चडकापूर आदी वीसहून अधिक गावांना भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला प्रत्येक गावात विकास कामांबाबत सविस्तर चर्चा झाली आमदार पवार यांनी रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण अशा मूलभूत सुविधांवरील समस्या जाणून घेतल्या अनेक ठिकाणी त्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधून तात्काळ कर उपाययोजना करण्याचे आदेश दिले त्यांच्या संवादात्मक लोकाभिमुख भूमिकेमुळे ग्रामस्थांमध्ये विशेषतः महिलांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण दिसून आले यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे सोया मका टोमॅटो स्ट्रॉबेरी पिकांचे मोठ्या नुकसान झाले या पार्श्वभूमीवर आमदार पवार यांनी शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेत तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले शेतकऱ्यांना योग्य व न्याय नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासनाने वेगाने हालचाली करावी अशी सूचना त्यांनी दिली या संवाद दौऱ्यात आमदार पवार यांच्या समवेत पंचायत समितीचे माजी सभापती मधुकर जाधव उपसभापती विजय जाधव आदिवासी सेवक डी एम गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेसचे अभुणा शहराध्यक्ष सोमनाथ सोनावणे राजू पाटील दडवटचे माजी सरपंच लक्ष्मण पवार फुलाजी बागुल नाना कवर रामदास बागुल अनिल घोडेस्वार सागर बागुल योगेश बागुल आदी पदाधिकारी कार्यकर्ते सरपंच उपसरपंच आदिवासी सोसायटीचे चेअरमन संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते ग्रामस्थांनी आमदार नितीन पवार यांच्या या प्रत्यक्ष संवाद उपक्रमाचे स्वागत करत त्यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीबद्दल समाधान व्यक्त केले कणाशी गणातील हा संवाद दौरा केवळ लोकसंपर्कापुरता मर्यादित न राहता विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले न्यूज रिपोर्टर संपादक खुशाल देवरे कडवाड